विधानसभेमध्ये ही राम शिंदे सरांच्या विरोधात झाली होती. आता ते सभापती आहेत, ते एक संविधानिक पद आहे. संविधानिक पद जे असतं त्याच्यामध्ये कुठेही राजकारण येत नाही, भेदभाव येत नाही. आणि माझ्या विरोधात ते लढले असले तरी आम्ही जे पक्के आहोत विचाराला की आम्ही राजकारण आणत नाही, हे सुद्धा सिद्ध होतं की आम्ही म्हणजे मी व्यक्तिगत आयोजक असताना सुद्धा माझ्या विरोधकाकडे जाऊन त्यांना विनंती केली की त्यांनी यावं अशी इच्छा आमच्या सगळ्यांची आहे. तसंच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, क्रीडा मंत्री आणि सर्वच मंत्र्यांनी सुद्धा तिथे यावं, पवार साहेब तिथे येणार आहेत, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
दादा, पण मागची जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली, जी नगरमध्ये आयोजित झाली, शंकरभाई यांनी त्या सगळ्या आयोजन केलेलं होतं.
दादा, बक्षिसांचं स्वरूप काय आहे दादा?
त्या क्रीडा प्रकार, त्या खेळामध्ये जो काही पार्शलिटी झाली, पार्शलिटी झालेली तुम्हाला मान्य आहे का?
किंवा अशा प्रकारच्या दोन दोन स्पर्धा भरवणं कितपत योग्य?
कितपत योग्य?
दोन दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकत्रित बसून जी परंपरा ज्या परिषदेने आतापर्यंत जपली त्याच परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी व्हावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे आमची सुद्धा ती इच्छा आहे. जर पुढे जी दुसरी संघटना आहे त्यांनी ठरवलं की चला आता आपण एकत्रित बसू, सगळे परिषदेचे मान्यवर आहेत, त्यांची इच्छा आहे की आपल्याला दोन दोन महाराष्ट्र केसरी घेऊन चालत नसतं, कारण दोन जेव्हा होतात तेव्हा त्या मानाच्या पदकाची किंमत त्या ठिकाणी कुठंतरी लोकांच्या डोळ्यासमोर कमी होत असते, तसं होऊ नये अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही राजकारण आणत नाही, कुणी आणू नये. त्याच्याच बरोबर तुम्ही जो प्रश्न त्या ठिकाणी केला होता दुसरा कुठला पार्शलिटी, एकतर मी स्वतः म्हणतोय मी आयोजक आहे, मी नियोजक नाही.
पार्शलिटी झाली,
नियोजक हे सर्व मान्यवर आहेत. महाराष्ट्र केसरीचे अन्वय जे पूर्वी झालेले ते त्याच्यामध्ये सहभागी आहेत, पदाधिकारी आहेत, पंच म्हणून मोठं नाव असणारे लोक आहेत. इथं महिंद केसरी सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आणि हे लोक अशी आहेत की कुस्तीवर प्रेम करतात आणि प्रेम करणारे लोक कधी पार्शलिटी करून देत नसतात. तिथं ऑनलाईन काही गोष्टी केल्या जातील, व्हिडिओग्राफी ठेवली जाणार आहे, व्हिडिओग्राफी ठेवली जाणार आहे. तिथं जे कुस्तीच्या संलग्न लोक नाहीत त्यांना तिथं अजिबात भटकून दिलं जाणार नाही. आम्ही सर्वजण स्टेजवर तिथं असणार आहे. आम्ही मातीमध्ये नाही तर त्या मॅटवर तिथं तुम्हाला दिसणार नाही. जर परिषद जे बोलेल तसंच तिथं केलं जाईल. सिस्टम, ऑनलाईन सिस्टम आणि या सगळ्याचा वापर त्या दिवशी तिथं केला जाणार आहे.
मागची जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये कुठे राजकारण आलेलं होतं का असं तुम्हाला वाटतं का? कारण की वाद संपूर्ण महाराष्ट्रभर पेटलेला होता. चंद्रहार पाटील जे डबल चंद्रहार पाटलांनी देखील सांगलीमध्ये एक कुस्ती स्पर्धा भरवली, गदा त्यांनी रिटर्न केली, अशा पद्धतीने अनेक आरोप प्रत्यारोप होतात.
चंद्रहार पाटील साहेबांचं सुद्धा मत आहे की एकच महाराष्ट्र केसरी असावी, तसं आमचं सुद्धा त्या ठिकाणी मत आहे. पण जेव्हा त्या व्यासपीठावर नाही तर जिथं कुस्ती घेतली जाते त्या पवित्र मातीमध्ये नाहीतर त्या पवित्र त्या मॅटवर जर आपण कुस्ती सोडून जर दुसरी लोक तिथे असतील तर मग व्ह्युइंगला अडचण होते. काय एक्झॅक्टली चाललंय हे लोकांना कळत नाही. त्याच्याच बरोबर पैलवान तिथं कुस्ती करत असताना आसपास जेव्हा गर्दी होते तेव्हा त्यांचं लक्ष हे कुठेतरी विचलित होऊ शकतं. त्याच्याच बरोबर निकालाच्या बाबतीत बऱ्याच काही चुकीच्या गोष्टी झाल्या, त्या अख्ख्या भारताने त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आक्षेप हे आम्ही घेतलेले नाहीत, आम्ही तर घेतलेच, पण पैलवानांनी घेतलेत. पैलवानांवर प्रेम असणारे जे सर्व रसिक मंडळी आहेत त्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतलेले आहेत. पण तशी घटना या परिषदेच्या माध्यमातून जी महाराष्ट्र केसरी केली जाणार आहे त्याच्यामध्ये कधी होणार नाही याची पूर्णपणे जबाबदारी परिषद, त्यांचे पंच, व्हिडिओग्राफी आणि सगळी पारदर्शक सिस्टम त्या ठिकाणी घेईल असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो.
रोहितदादा, असा एकही गेम नाहीये, क्रिकेट असेल किंवा असा एकही खेळ नाहीये ज्याच्यामध्ये राजकारणी त्याच्या आयोजकांमध्ये किंवा त्याच्या संचालक मंडळांमध्ये नाही. मग अशा वेळेला कुठल्याही sports मध्ये एकही राजकारणी असू नये असं तुम्हाला म्हणायचं आहे?
विषय असा असतो की राजकारण येऊ नये असं माझं मत आहे, पण एखाद्या संस्थेमध्ये, संघटनेमध्ये राजकारणी असेल तर राजकारणाचे फायदे असे असतात की ते चांगले ऍडमिनिस्ट्रेटर असतात, त्यांना ऍडमिनिस्ट्रेशन योग्य पद्धतीने जमतं, पण त्यांनी ऍडमिनिस्ट्रेशन मध्येच लक्ष घालावं, त्यांनी राजकारण जर त्याच्यामध्ये करायला लागलं तर अडचण मोठ्या प्रमाणात येऊ शकते. आणि गेल्या 50-60 वर्षामध्ये पवार साहेबांनी तुम्ही जर बघितलं तर कोणाचंही सरकार असलं तरी त्याच्यामध्ये राजकारण येऊन दिलं नाही.